जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण करून खंडणी प्रकरणातील गेल्या सहा महिन्यांपासून फरारी झालेला आरोपी आकाश विश्वनाथ वानखेडे, वय एकतीस, राहणार अहिल्यानगर, दोंदेमळा, पाथर्डीगाव हा जिल्हा शासकीय रुग्णालय परिसरात मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे अशी खबर मिळताच गुन्हे शाखा पथकाने सापळा रचून त्यास अटक केली. आकाश वानखेडे विरोधात विविध पोलीस ठाण्यांमध्ये एकूण दहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अपहरण व खंडणी प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेल्या प्रकरणात गुन्हा घडल्यानंतर आकाश वानखेडे हा फरारी झाला होता व सुमारे सहा महिन्यांपासून वारंवार राहण्याचे ठिकाण बदलत पोलिसांना गुंगारा देत होता. दरम्यान बुधवारी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे यांना खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की आकाश वानखेडे हा जिल्हा शासकीय रुग्णालय परिसरात त्यांच्या मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष खोंडे, पोलीस नाईक पवन परदेशी, अंमलदार सागर कोळी, अमोल कोथमिरे व सौरभ माळी यांनी सापळा रचून आकाश वानखेडे यास जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर सापळा रचून अटक केली. आरोपी आकाश वानखेडे हा हिस्ट्री सीटर गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात तीन गुन्हे, अंबड पोलीस ठाण्यात सहा गुन्हे आणि तडीपार केलेले असताना पुन्हा अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रवेश केल्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच गंगापूर पोलीस ठाण्यात देखील एक गुन्हा दाखल आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडल दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे व गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, अंमलदार सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी, पोलीस नाईक सागर परदेशी, अंमलदार दीपक शिंदे, योगेश जाधव यांनी ही कामगिरी केली. या यशस्वी कामगिरीबद्दल वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार हे करीत आहेत. Dainik Bhramar, Nashik.